सुरू केलेला 1 रुपयात मिळणारा पीक विमा शेतकऱ्यांसाठी आता तर बंदच करण्यात आला आहे. मात्र पीक विमा योजनेत खूप काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि एखादी शेतकऱ्याकडून चूक झाली तर कदाचित त्या शेतकऱ्याला पुढची किमान 5 वर्ष तरी कोणत्याही शासकीय योजनेचा फायदा घेता येणार नाही. अशा प्रकारचे कठोर नियम देखील लावण्यात आलेले आहेत. शासनाने पीक विमा योजनेत केलेले मोठे बदल काय आहेत, 500 पानांचा GR शासनाने काढला आहे तो काय आहे, या सर्व गोष्टींवर प्रकाश टाकूया. नमस्कार, मी रामेश्वर, तुमच्या सर्वांचं आपल्या mahitiwala या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. महत्त्वाचे बदल कोणते आहेत ते आपण बघूयात. आपल्याला माहिती आहे की 2023च्या खरीप हंगामापासून शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा हा शिंदे सरकारने सुरू केला होता. मात्र ही योजना आता बंद करण्यात आलेली आहे आणि त्यातले मुख्य मोठे 5 बदल जे आहेत ते आहे तो 1 रुपयात शेतकऱ्याला आता पीक विमा भरता येणार नाही आहे. तर शेतकऱ्यांना आता जो आहे तो म्हणजे पीक विम्याची भरपाई ही पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर असणार आहे. मोठा बदल जो आहे तर यावेळेस पीक विमा भरताना फार्मर आयडी पीक विमा pik pahani अनिवार्य करण्यात आलेली आहे. आता फक्त 2च कंपन्या या शासनाने या पीक विमा योजनेमध्ये ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये धाराशिव, लातूर आणि बीड या जिल्ह्यांसाठी ICICI Lombard General Insurance Company ठेवण्यात आलेली आहे. तसेच उर्वरित जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनी नियुक्त करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळ मोठा बदल जो आहे तो म्हणजे बोगस पीक विमा उतरवणारे जे शेतकरी आहेत त्यांच्या विरोधात कठोर कारवाई केली जाणार आहे आणि या कठोर कारवाईचं उत्तर म्हणून त्या शेतकऱ्यांना जवळपास किमान 5 वर्ष तरी कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाहीये. हा देखील खूप वेळोवेळी अशीच अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपल्या mahitiwala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण वाटल्यास शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र, धन्यवाद.